हॅलो फ्रेंड्स, आज आपण व ची बाराखडी इंग्लिशमध्ये कशी लिहायची ते शिकणार आहोत. वला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात, म्हणून आपण इथे व्ही आणि डब्ल्यू लिहून घेतला. व ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी व पुढे अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण व्हीच्या पुढे आणि डब्ल्यूच्या पुढे ए लिहून घेतला. व्ही ए व किंवा डब्ल्यू ए व. वला काना वा. वला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात, म्हणून आपण इथे व्ही आणि डब्ल्यू लिहून घेतला. वला काना आहे, काना म्हणजे आ, आला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण व्हीच्या पुढे आणि डब्ल्यूच्या पुढे एकदा ए आणि एकदा डबल ए लिहून घेतला. व्ही ए वा किंवा व्ही डबल ए वा, तसेच डब्ल्यू ए वा किंवा डब्ल्यू डबल ए वा. वला पहिली वेलांटी व्ही. वला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात, म्हणून आपण इथे व्ही आणि डब्ल्यू लिहून घेतला. वला पहिली वेलांटी आहे आणि पहिली वेलांटी म्हणजे पहिला ई. पहिल्या ईला इंग्लिशमध्ये आय असं लिहितात, म्हणून आपण व्हीच्या पुढे आणि डब्ल्यूच्या पुढे आय लिहून घेतला. व्ही आय व्ही किंवा डब्ल्यू आय व्ही. वला दुसरी वेलांटी व्ही. वला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात, म्हणून आपण इथे व्ही आणि डब्ल्यू लिहून घेतला. आणि दुसरी वेलांटी म्हणजे दुसरा ई. दुसऱ्या ईला इंग्लिशमध्ये डबल ई असं लिहितात, म्हणून आपण व्हीच्या पुढे आणि डब्ल्यूच्या पुढे डबल ई लिहून घेतलं. व्ही डबल ई व्ही किंवा डब्ल्यू डबल ई व्ही. वला पहिला उकार वू. वला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात, म्हणून आपण इथे व्ही आणि डब्ल्यू लिहून घेतला. आणि पहिला उकार म्हणजे पहिला उ. पहिल्या उला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात, म्हणून आपण व्हीच्या पुढे आणि डब्ल्यूच्या पुढे यू लिहून घेतला. व्ही यू वू किंवा डब्ल्यू यू वू. वला दुसरा उकार वू. वला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात, म्हणून आपण इथे व्ही आणि डब्ल्यू लिहून घेतला. आणि दुसरा उकार म्हणजे दुसरा उ. दुसऱ्या उला इंग्लिशमध्ये डबल ओ असं लिहितात, म्हणून आपण व्हीच्या पुढे आणि डब्ल्यूच्या पुढे डबल ओ लिहून घेतलं. व्ही डबल ओ वू किंवा डब्ल्यू डबल ओ वू. व वर एक मात्रा वे. वला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात, म्हणून आपण इथे व्ही आणि डब्ल्यू लिहून घेतला. एक मात्रा म्हणजे ए. एला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात, म्हणून आपण व्हीच्या पुढे आणि डब्ल्यूच्या पुढे ई लिहून घेतला. व्ही ई वे किंवा डब्ल्यू ई वे. व वर दोन मात्रा वै. वला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात, म्हणून आपण इथे व्ही आणि डब्ल्यू लिहून घेतला. व वर दोन मात्रा आहेत आणि दोन मात्रा म्हणजे ऐ. ऐला इंग्लिशमध्ये ए आय असं लिहितात, म्हणून आपण व्हीच्या पुढे आणि डब्ल्यूच्या पुढे ए आय लिहून घेतलं. व्ही ए आय वै किंवा डब्ल्यू ए आय वै. वला एक काना एक मात्रा वो. वला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात, म्हणून आपण इथे व्ही आणि डब्ल्यू लिहून घेतला. एक काना एक मात्रा म्हणजे ओ. ओला इंग्लिशमध्ये ओ असं लिहितात, म्हणून आपण व्हीच्या पुढे आणि डब्ल्यूच्या पुढे ओ लिहून घेतला. व्ही ओ वो किंवा डब्ल्यू ओ वो. वला एक काना दोन मात्रा वौ. वला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात, म्हणून आपण इथे व्ही आणि डब्ल्यू लिहून घेतला. एक काना दोन मात्रा म्हणजे औ. औला इंग्लिशमध्ये ए यू असं लिहितात, म्हणून आपण व्हीच्या पुढे आणि डब्ल्यूच्या पुढे ए यू लिहून घेतलं. व्ही ए यू वौ किंवा डब्ल्यू ए यू वौ. व वर अनुस्वार वम किंवा वन. वला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात, म्हणून आपण इथे व्ही आणि डब्ल्यू लिहून घेतला. अनुस्वारला इंग्लिशमध्ये ए एम अम किंवा ए एन अन असं लिहितात, म्हणून आपण व्हीच्या पुढे आणि डब्ल्यूच्या पुढे एकदा ए एम अम आणि एकदा ए एन अन लिहून घेतलं. व्ही ए एम वम किंवा व्ही ए एन वन, तसेच डब्ल्यू ए एम वम किंवा डब्ल्यू ए एन वन. व पुढे विसर्ग वह किंवा वहा. वला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात, म्हणून आपण इथे व्ही आणि डब्ल्यू लिहून घेतला. व पुढे विसर्ग आहे आणि विसर्गला इंग्लिशमध्ये ए एच अह किंवा ए एच ए अहा असं लिहितात, म्हणून आपण व्हीच्या पुढे आणि डब्ल्यूच्या पुढे एकदा ए एच अह आणि एकदा ए एच ए अहा लिहून घेतलं. व्ही ए एच वह किंवा व्ही ए एच ए वहा, तसेच डब्ल्यू ए एच वह किंवा डब्ल्यू ए एच ए वहा. फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण व ची बाराखडी इंग्लिशमध्ये कशी लिहायची ते पाहिलं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye.